नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ मार्गशीर्ष गुरुवार उपास केला नाही तरी चालेल पण या चुका करणे टाळा काय करावे व काय करू नये मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केलं जातं धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते यासोबत ऐश्वर या सुख यश समृद्धी प्राप्त होते दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात या वर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार असणार आहेत तर या महिन्यातील पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला पहिला गुरुवार असणार आहे दुसरा गुरुवार चार डिसेंबरला आहे आणि तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आहे तसेच चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला आहे तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न तो म्हणजे पूजा कधी मांडावी पूजेची योग्य वेळ कोणती आहे तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणी जमले नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत पूजा मांडू मांडून घ्यावी म्हणजेच बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यावी त्यावेळी तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही सायंकाळी पाच ते सात या दरम्यान पूजा मांडू शकता ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते कारण याच वेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असतं पण अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडू नका कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी जेणेकरून माता लक्ष्मी सुद्धा अगदी आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होते विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानाधिक झाल्यावर सूर्याला जल अर्ध द्यावे नंतर हातामध्ये फुलं अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी की मी या व्रतासाठी या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफल होऊन द्या अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडण्याची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी सर्वप्रथम करावे भूमीवर गंध अक्षदा फुलं अर्पण करून त्यावर पाठ ठेवायचा आहे त्या पाठावर लाल वस्त्र अंतरून घ्यायचं आहे त्यानंतर दीपपूजन करावे दिव्याला फुलं अक्षदा वाहून दीपपूजन करावे कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्वाचे आहे घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करता त्या ठिकाणी मांडणी करावी आता पूजा कशी करावी ते पाहू पूजा कशी करावी सर्वप्रथम भगवान गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे नंतर माता लक्ष्मीला मूर्ती असेल तर स्नान घालावे मग ते मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावे हळदी कुंकू अक्षधा फुले लक्ष्मीला लाल फुले अर्पण करावीत नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ खोबरे व माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावीत मनोभावी देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफळ होण्याची विनंती करावी नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ का तांदळाने काढून घ्यायचे आहे चांदीचा तांब्या किंवा मग पितळाचा कलश असेल तर तो स्थापन करावा या कळशामध्ये थोडीशी गंगाजल टाकावे गंगाजल नसेल तर साधी पाणी टाकावे त्यानंतर कळशावर स्वस्तिक काढावा नंतर पाच आंब्याची पाने ठेवायत आणि मग नागवेलीची पाने किंवा नाग पाने ठेवावीत पाच प्रकारच्या फळांची फुलांची पाने यामध्ये ठेवावीत किंवा मग साईडला ठेवली तरी चालतील पण नंतर पाणी घालून झाल्यावर जर घरात असतील तर कळशामध्ये दुर्वा टाकाव्यात तुळशी पत्र टाकावी त्यानंतर सुपारी आणि एक शिक्का टाकावा नंतर नारळाची स्थापना करायची आहे नंतर घंटी पूजन करायचे आहे घंटीला फूल अक्षर वाहून करावे नारळाची शेंडी असे वर असेल तर असा नारळ कशावर खाली थोडेसे तांदूळ ठेवावेत मग तांदूळ तो फोटो किंवा मग मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागविलीच्या पानावर सुपारी ठेवावी नागविलीचे पान नसेल तर मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी अशी झाली आपली पूजा मांडणी पाटासमोर रांगोळी काढावी किंवा मग थोडीशी सजावट करावी नंतर महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी नंतर वाचावे दे देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात सोडून पोथीत छापलेले अष्टक म्हणावे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती इच्छा पूर्ण व्हावी फलरूप व्हावी अशी मनोभावे विनंती करावी मग नंतर निरंजन ओवाळून आरती करावी रात्री महालक्ष्मीची करावी गोड नैवेद्य दाखवावा देण्यासाठी एका पानावर व तो घास गायला द्यावा नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी स्नान केल्यानंतर कशातील पाणी वेगवेगळ्या वे वे झाडांनी टाकावी त्यानंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी आपण केले होते त्या ठिकाणी तीन वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करावा अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणारे सर्व गुरुवारी हे व्रत अगदी न चुकता दरवर्षी व्रत केल्यास घरामध्ये सुख समृद्धी आनंद येतो त्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते श्री लक्ष्मीने पद्मपुराणात स्वतः सांगितले की माझे हे व्रत नित्यनेमाने जव करेल त्याच्या घरी सदैव सुखी समाधान राहील मनोभावे हे व्रत सर्वांनी करावे महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती व वा कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासने किंवा सात कुमारिका जमले नाही तर एक सुवासने एक कुमारिका श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकुदेव प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रत कथेचे एक एक प्रत द्यावे इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता त्यानंतर ते त्यांची ओटी भरावी त्यांना भावपूर्ण नमस्कार करा या दिवशी कन्या पूजन देखील करता येते शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकता महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम आता आपण काही थोडेसे नियम पाहूया जेणेकरून आपले व्रत पूर्ण होईल आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केलं तरच आपल्याला पूर्ण व्रत केल्याचे फळ मिळते एक अंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये बुधवारी शुक्रवारी घेऊ नये व्रता दिवशी घालणारे किंवा मंगमळकड कपडे घालून पूजाला बसू नये कपडे स्वच्छ धुतलेले असावेत एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमले नसेल सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या कारणामुळे जर आपण पूजा मांडवू शकलो नाही ते त्या दिवशी फक्त उपवास करावा आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता तुम्ही लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा आपली सावली देखील पडू नये याची काळजी घ्यावी ठिकाणी काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकता माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारची व्रत कोणीही करू शकता तरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत ज्यांना वर्षभर करायचे आहे त्यांनी वर्षभर देखील करावे विवाहित स्त्रिया पुरुष सर्वजनी या व्रताचे पालन करू शकता हे व्रत दिवसभर उपवास करून केले पाहिजे मध्येच उपास सोडू नये संध्याकाळी आरती करूनच मग उपास सोडावा या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी भकर दूध चहा कॉफी फळे यासार या यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा मग फक्त केळी किंवा दूध किंवा फळे घेऊन हा उपास करू शकता संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रत कथा आवर्जून वाचली जाते नैवेद्य अर्पण केल्या जातो मग हा उपास सोडला जातो निरंगार उपास पेलत नसेल तर शक्यता करू नये व्रताच्या दिवशी उपास करावा रात्री भोजन करावे पद्म पुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे त्यामुळे पती पत्नी दोघांनीही मिळून हे व्रत करू शकता हे व्रत करताना काही अकस्मित अडचणी आल्या तर पूजा आरती दुसऱ्याकडून कोणाकडून तुम्ही करून घेऊ शकता उपास मात्र आपण स्वतःच करावा अशा वेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी व्रत व पूजा महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारांना बोलवावे मात्र एकाग्र व शांत चिंतने महात्म वाचावे शांतता घरामध्ये असावे व्रत व पोती वाचन चालू असताना महालक्ष्मीच्या अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल व्रताची सुरुवात महिन्यात पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे शेवटच्या गुरुवारी सकाळी किंवा सायंकाळी या व्रताचे उद्यापन करावे व्रताच्या वा दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून वा सोडावा गुरुवारी घरातील फर्जी पुसू नये तसेच कोणत्याही साफसफाईचे काम देखील करू नये असे काम आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी करून घ्यावे ज्या दिवशी पूजा केली जाते त्याच दिवशी पूजा हटू नये दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ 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 आणि मग तो तो आपल्या डोक्याला स्पर्श करावा नंतर काढून बाजूला ठेवायचा कर्शामध्ये पाणी थोडे असावे ते पाणी घरामध्ये सर्वत्र शिंपडून द्यावे नंतर झाडांना घालावे तुळशी हे पाणी ओतू नये असे देखील म्हटले जाते त्यामध्ये सुपारी नाणे तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता नारळ देखील तोच तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता उद्यापनानंतर तांदूळापासून कोणताही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ महालक्ष्मी देवीला कोठेही टाकू यामुळे ती येऊन देवीचा अपमान होतो फुलांना पाण्यामध्येच निर्माल्य करावे मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची याचा सांग पूजा करावी अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे खिचडी खाऊन उपास सोडू नये घरामध्ये उपवासाच्या दिवशी वाद भांडण करू नये बाकी कोणतेही सोंग घेता येईल परंतु पैशाचे सोंग घेता येत नाही जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटते हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी सोपे उपाय करून पहा मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्री व माता लक्ष्मीला समर्पित आहे या महिन्यातील गुरुवारी देवपूजेत आणि माता लक्ष्मी व श्री विष्णूंना स्नान घालून अभिषेक करावा शंख हे माता लक्ष्मीचे आवडते स्थान आहे महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ व आपण पाहिले असेल देवपूजेमध्ये कवड्यांची माळ कवड्यांमध्ये पूजा करावी त्यामुळे होते माता लक्ष्मी विराजमान आहे गुलाबी कमळ तिला अर्पण करावे महिन्यातून एखाद्या वेळेस शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचे साखर भात किंवा मग पांढऱ्या रंगाचा भात करून त्यामध्ये केशर अर्पण करावे खोबरे साखर दोन्ही देखील घालू शकता तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम देवीला प्राजक्ताची फुलं आवडतात त्यामुळे आजूबाजूला परिसरात प्राजक्ताचे झाड असेल सकाळच्या पहिल्या प्रहरी ती फुले वेचून देवीला अर्पण करावेत व फुलांनी सुशोभित करावे जर घरी तुळशी वृंदावन असेल छोटेसे रोप असेल तर तुळशी मातेला दिवा अवश्य लावावा घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहते अस्त व्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तर कसे आवडणार म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले नीट असावे घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील सर्व समाजातील सर्व स्त्रियांचा आधार करते अशा व्यक्तीवर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी यांनी आपापसात आप भांडण देखील करू नये यामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते उपासाच्या दिवशी चुकून हे महिलांनी नके कापू नयेत किंवा केस कापून आहेत या सर्व कामामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार मध्ये मा मासिक पाळी जर आली एक गुरुवार जास्त ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार गुरुवार फक्त उपवास करावा परंतु मोजू नये फक्त पूजा इतर कोणाकडून तुम्ही मांडून घेऊ शकता गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते व तिची कृपा आपल्यावर सदैव राहते आपल्याला अन्नधान्याचे पुण्य देखील मिळते उपास सोडून झाल्यावर एखादा हात धुतो नंतर पुन्हा काहीच खाऊ नये नंतर तुम्ही फळ खाऊ शकता गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो उपसाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नयेत शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करत राहावे उपास सोडण्या अगोदर पोती वाचून महालक्ष्मीची आरती करावी व्रत करताना पूर्ण श्रद्धेने भावाने व्रत करावे तर आपल्याला पुण्य पूर्ण फळ मिळते धन्यवाद